नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गुरु दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण कसे करावे, गुरुचरित्र पारायण कधी करावे, किती दिवसाचे करावे, रोज किती अध्याय वाचावेत आणि गुरुचरित्रची जी आपण पोथी निवडत असतो गुरुचरित्र पारायण करण्यासाठी ती 52 अध्यायाची वापरावी की 53 अध्याय असणारी वापरावी, ते सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग मंडळी, गुरुचरित्र पारायण जाणून घेऊया कसे करायचे आहेत. बघा, गुरुचरित्र पारायणाचे जे 21 नियम आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. मार्गशीर्ष महिना हा केशवमास या नावानेही ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यातच दत्त जयंती निमित्ताने सर्व स्वामी समर्थ केंद्रामध्ये गुरुचरित्राचे पारायण घेतले जाते किंवा केले जाते. का तर सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा देवापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा स्वामी केले जाते. यावर्षी दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण हे 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबरपर्यंत आहे. बघा, आता गुरुचरित्र पारायण करताना कोणती पोथी निवडायची आहे, तर गुरुचरित्र पारायण करत असताना गुरुचरित्र ग्रंथ हा 52 अध्यायी असू नये तर 53 अध्याय असणारा गुरुचरित्राची ग्रंथ असावा. बघा, म्हणजे कोणतीही तर आता 53 अध्याय असणारी गुरुचरित्राचा ग्रंथ आपण पारायण 7 दिवसीय पारायण करण्यासाठी घेतला पाहिजे. गुरुचरित्र सप्ताह केला जातो. गुरुचरित्र पारायण कुणी 3 दिवसाचं करतं, कुणी 1 दिवशी गुरुचरित्र पारायण करतं, कुणी 7 दिवशी गुरुचरित्र पारायण करतं. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये 7 दिवशी गुरुचरित्र पारायण कसे करायचे, त्याचे नियम काय, त्याच्या अटी काय, काय खावे काय खाऊ नये ते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, आता काय करायचं आहे तर श्री दत्तोत्रेय दत्त महाराजांनी नामधारक अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेले आहे. श्री गुरुचरित्र हा 5वा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक व वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे बाधा दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, जो काही आपल्या घरात पितृदोष आहे तो पण दूर होतो आणि इतर अडचणी म्हणजे समजा आपल्या घरात काही इतर अडचणी पण असतील तर त्याच्यावर सुद्धा मार्ग सापडत असतो.
परंतु गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपल्याला काही नियम आहेत ते लक्षात ठेवले पाहिजेत, जेणेकरून आपले जे गुरुचरित्र पारायण करणार आहोत त्याचे सर्व फळ आपल्याला मिळतं. बघा काय आहेत नेमके कारण, कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, गुरुचरित्र पारायणाचे कसे करावे, तर गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी म्हणजेच आदल्या दिवशी काय करायचं, 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करायचा. 4 काळे कुत्रे म्हणजेच 4 वेद आणि 1 गाय म्हणजे कामधेनू, दत्त महाराजांची कामधेनू असल्याने हा नियम पाळला जातो. बघा, दुसरा नियम आता काय आहे, तर पारायण करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे त्याचे साहित्य. बघा, पारायणापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, फुले, हार, तुळशीपत्र, सुगंधी उदबत्ती, धूळ, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी मिठाई, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, 2 आसने, 1 चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे वस्त्र अंथरून चौरंगाभोवती आणि दत्तगुरूंच्या आसनाभोवती छान अशी सुंदर रांगोळी काढून घ्यायची. आंब्याचे तोरण जे आपल्या मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजाला बांधून घ्यायचे आणि चौरंगाच्या डाव्या बाजूला एक समई लावून घ्यायची. ती काय करायची की आपण जोपर्यंत श्री गुरुचरित्र पारायण करणार आहोत तोपर्यंत ती समई चालू ठेवली पाहिजे, म्हणजे तेवत ठेवली पाहिजे. बघा, आता गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्त गुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यरित्या करणे खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला त्या पूजेचा फळ पूर्ण लाभ मिळेल. आता पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात किंवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करायची. म्हणजे काय, तर संकल्प करायचा, मी ह्या या गोष्टीसाठी श्री दत्तगुरू महाराजांच्या चरणी नारळ ठेवायचं आणि मी गुरुचरित्राचे पारायण करणार आहे असं त्यांना संकल्प करायचं. आता बघा, वाचन चालू असेपर्यंत समई जी आपण समई लावलेली आहे ते चालू असावी, अगरबत्ती पण चालू ठेवावी किंवा पेटती ठेवावी. प्रथम आता समजा गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी आपल्याला काय करायचं असतं, तर प्रथम गणपती अथर्व शिष्य वाचायचं असतं, नंतर एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि पुन्हा दत्त महाराजांचा मंत्र म्हणून गुरुचरित्र वाचनास सुरुवात करायची आहे. आता मेन पारायणाच्या दिवसात आता कोणते 21 नियम लक्षात ठेवायचे आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित ऐकून घ्या, जेणेकरून तुम्ही जे गुरुचरित्र पारायण करणार आहेत त्याचे तुम्हाला पुरेपूर किंवा संपूर्ण फळ मिळेल. बघा, दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. म्हणजे काय होतं, तर दत्त महाराज भिक्षेची वेळ असते, त्यामुळे 12 ते 12:30 या काळामध्ये गुरुचरित्र वाचन हे बंद ठेवावे. नंतर दुसरा नियम, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधी दुसऱ्याच्या घरचे म्हणजे परान्न घेऊ नये. म्हणजे काय तर आपली बहीण, आई, पत्नी किंवा लग्न झालेली असेल तर आपल्या बायकोच्या हातचेच अन्न खावे, जे म्हणजेच काय तर परान्न घेऊ नये. तिसरा नियम असा आहे की उपवास, जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळी किंवा संध्याकाळी एक धान्य फराळ खावा. काही जर समस्या असतील तर स्वखर्चाने बाहेर खायलासुद्धा काही हरकत नाही, परंतु आपल्याला पचायला जड असे पदार्थ खाऊ नये. आणि गुरुचरित्र जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करत असतो तेव्हा शक्यतो तिखट मीठ किंवा कांदा लसूण असलेले पदार्थ खाऊ नयेत. चौथा, ग्रंथाला नैवेद्य आणि गाईला ग्रंथाचा जो नैवेद्य असतो तो गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः आपण खाल्ला तरी चालेल. मगच आपण श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेत खंड पडू द्यायचे नाहीत. म्हणजे काय तर जो आपण नित्यसेवा करत असतो, नित्यसेवा म्हणजे काय तर रोज 3 श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी चरित्राचे 3 अध्याय आणि 11 माळीचा जप असतो तो त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. बघा, पारायण काळात शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये. पाचवा नियम, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये आणि जर वाढलीच असेल तर स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी म्हणजे चामड्याची चपले घालायची नाही तर काय करायचं, त्याऐवजी नायलॉन किंवा जी रबरी चप्पल असतात ते वापरावे. चामड्याचा बेल्ट देखील लावू नये. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचे पालन करावे. सातवा नियम, श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये मासिक पाळी आली तर मासिक पाळीचे तेवढे दिवस सोडून नंतर पारायण पुढे चालू ठेवावे. तसेच सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आले तर अशा वेळी श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी गोमूत्र शिंपडावे. अशा प्रकारे तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करू शकतात. बघा, आठवा नियम, सप्ताह कालावधीत म्हणजे जेव्हा आपण गुरुचरित्राचे पारायण करत असतो त्या कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य म्हणजे ग्रंथास नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्त्रनाम, मनाचे श्लोक आणि गीताई हे वाचन करावे, म्हणजे शांतिपाठ करावा. बघा, नववा नियम, वाचन हे नेहमी एकाच लयात म्हणजे एक सूर वाचावे आणि सुस्पष्ट म्हणजे काय तर स्पष्ट वाचावे. उरकण्याच्या नादात उच्चार हे चुकीचे करू नये. तसेच चित्त देऊन व्यवस्थित गुरुचरित्राचे पारायण करावे. दहावा नियम, वाचन करण्यापूर्वी पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून सर्व कार्य उरकून उजव्या हातावर पाणी घेऊन संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तो माझ्या चॅनलवरती वेगळा व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहून घ्यावे. आणि जो संकल्प असतो तो करून घ्यायचा आणि ते पाणी पिऊन सोडून द्यायचे आणि म्हणायचं म्हणायचं की मी या या कारणासाठी हे गुरुचरित्र पारायण करत आहे, तरी तुम्ही ते माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्यावे, त्यात कोणतेही संकट येऊ नये, अशा प्रकारे संकल्प करायचा. बघा, 11वा नियम. त्यानंतर कुलदैवत, गुरु, माता पिता यांचे मनातल्या मनात स्मरण करायचे. 12. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. तसेच बसण्याची जागा स्वच्छ, शांत व पवित्र निवडावी. 13. वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ तीच जागा जेवढे दिवस म्हणजे 7 दिवशी जर गुरुचरित्र असेल तर 7 दिवसासाठी तीच जागा आणि तीच वेळ असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होता कामा नये. 14. श्री दत्त महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व दत्त महाराजांना आव्हान करावे. 15. पारायण काळात देवापुढे 7 दिवस अखंड नंदादीप चालू ठेवावी व सुंदर रांगोळी काढावी. 16. देवासाठी एक सुंदर पाट मोकळा ठेवावा, कारण पारायण काळात साक्षात दत्तगुरू महाराज फेरी मारत असतात असे म्हटले जाते. यावर तुमची श्रद्धा असेल किंवा नसेल, पण जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्या पाटाच्या शेजारी एक छोटा पाट आतरून त्यावर वस्त्र अंथरून ठेवावे. 17. वाचन हे मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात आणि स्पष्ट करावे. 18. रोजचे वाचन झाल्यावर पोथी बंद करून ठेवावी. पोथी फक्त वाचतापुरतीच उघडावी. आसनावरून उठण्यापूर्वी तिला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून नमस्कार करावा. पारायण काळात त्या दिवसाचे वाचन संपल्यानंतर रात्री आरती करावी. पारायण काळात रात्री देवाच्या सानिध्यात चटईवरच झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे काय, तर संकल्पपूर्तीचा दृष्टिकोन संदेश ऐकू येतात असे श्रद्धेचे अनुष्ठान असणाऱ्यांचे अनुभव आहे असे सांगितले आहे. बघा, आता नंतरचा नियम. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. जेव्हा गुरुचरित्र पारायणाचा प्रारंभ हा कधी करायचा असतो, म्हणजे गुरुचरित्राला जेव्हा आपण गुरुचरित्र वाचणार असतो तेव्हा कधी सुरू करायचं, कधी शनिवारी किंवा शुक्रवारी गुरुचरित्र पारायण सुरू करायचं असतं. बघा, 23वा नियम. 23वा नियम काय सांगतो, तर सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी शक्यत किंवा 8व्या दिवशी सुपारीतून श्री दत्त जी सुपारी आपण ठेवलेली असते ते दत्त महाराजांचे विसर्जन करावे. नैवेद्य आरती करून भोजनासाठी एक सवासन सांगावे आणि महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी करावी. वाचनात यांत्रिकीपणा नको, म्हणजे फक्त वाचतोय म्हणून वाचू नये, तर मनोभावे पोथीचे वाचन करावे. एखादा संकल्प सोडून पारायणाला प्रारंभ केल्यानंतर ते पूर्ण करणे आवश्यक असते, परंतु मध्येच जर सोयर किंवा सुतक आल्यास किंवा काही व्यत्यय आले तर अशा वेळी परिचिताकडून म्हणजेच आपल्या तरी कोणत्या तरी नातेवाईकांकडून ती पोथी पूर्ण करून घ्यावी आणि संकल्प सोडून आपल्या घरातील उर्वरित वाचनाने पूर्ण करावे. तसेच सोयर किंवा सुतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपून शुद्धी करावी व त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवर अभिषेक करावा.
शक्यतो निष्काम मनाने या ग्रंथाचे पालन करावे. इच्छित फळ हे आपोआपच मिळते असा गुरुभक्तांचा अनुभव आहे. दररोज वाचायचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसावर अवलंबून असतात. 3 दिवसाच्या पारायणात दररोज 18 अध्याय असतात, तर 7 दिवसाच्या पारायणात दररोज 7 किंवा 8 अध्याय असतात किंवा 11 दिवसाच्या पारायणामध्ये 4 ते 5 अध्याय असतात. बघा, पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करता येते, पण शनिवार किंवा गुरुवारी पुष्प नक्षत्र असल्यास पुष्प नक्षत्र असतं, त्यामुळे ते शुभ मानले जाते. तुम्ही तुमच्या सोयीनुसार इच्छेनुसार इतर कोणत्याही दिवशी पारायण सुरू करू शकता. बघा, वाचनाच्या सुरुवातीला आणि शेवटी श्री गुरुदत्त महाराजांचा जो मंत्र आहे तो जप जरूर करावा. आता आपण जो गुरुचरित्र पारायण करत असतो त्या काळामध्ये काय करायचं असतं, काय करू नये, तर मद्यपान, मांसाहार, स्मोकिंग वगैरे जे काही वाईट वर्तन आहे ते सर्व करू नये. शक्यतो दररोजच करू नये, पण शक्यतो या जो गुरुचरित्राचा सप्ताह असतो त्या काळामध्ये करू नये. पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी सुवासनीला भोजन व गुरुचरित्राचे नैवेद्यात शक्यतो फळे, भाज्या, दूध, दुग्धजन्य पदार्थ, मिठाई, पान यांचा समावेश करावा आणि उद्यापनाच्या दिवशी एका सुवासिनी जेवण्यास बोलवावे. आपल्या घरी येणाऱ्या अतिथींचा आदर करावा, सत्कार करावा, तसेच आपल्या परीने गरजूंना शक्य होईल तेवढी मदत करावी, म्हणजेच काय तर दानधर्म करावा. या गुरुचरित्र ग्रंथात गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आलेले आहे. श्री गुरुचरित्र पारायण हे 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसही करता येते. 7 दिवशी गुरुचरित्र पारायण व 8व्या दिवशी सांगता केली जाते. श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत पाहूया. 7 दिवशी गुरुचरित्र वाचनाची पद्धत पाहूया. बघा, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय असतात. अशा प्रकारे तुम्ही 7 दिवशी गुरुचरित्र पारायण करू शकता. आता श्री गुरुचरित्र सप्ताह 7 दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु 21 दिवसात कुणी कुणी 3 पारायणे किंवा 49 सुद्धा पारायणे करत असतात. 7 दिवसाच्या सप्ताहाची 8व्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज व श्री कुलदेवता श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला किंवा स्वतःही खाऊ शकतात. आता श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला नित्यसेवेत खंड पडू नये. शक्यतो जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये, हा देखील नियम पाळला जातो. अशा प्रकारे जो कोणी गुरुचरित्राचे पारायण करते ते त्याचे नियम अशा प्रकारे जो कोणी गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर ते सर्व नियमाचे व्यवस्थित पालन करावे. त्यामुळे काय होतं तर आपण जो पारायण करत असतो त्याचा परिपूर्ण किंवा संपूर्ण लाभ हा आपल्याला मिळत असतो. कारण गुरुचरित्र पारायण हे जागरूक आणि त्वरित फळ देणारे आहे. फक्त ते करताना आपल्याला सुद्धा अतिशय कडक नियम पाळावे लागतात, नाहीतर त्याचा मनासारखा फळ आपल्याला मिळत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा महत्त्वाचा वाटला असेल तर ह्या व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि इतरांसोबत देखील शेअर करा. ही माहिती इतरांसोबत शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची माहिती भेटेल. तुम्ही हा व्हिडिओ मनापासून पाहिला आहे त्यापासून मी तुमची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.